वीरकवडी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. या फेऱ्यामध्ये नामांकित आणि टॉपचे नंदी होते शिवाळ्याबांचा पाखऱ्या, मास्तर, मथुर या गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. आणि निकाल रेषेवरती मित्रांनो मला वाटतं पाखऱ्या आणि राजाची गाडी साईडची गाडी फाटीत आल्यामुळे तीसुद्धा मित्रांनो मागून गाडी फॉल झाली, परंतु मास्तर आणि मथुर पुढे निकाल रेषेवरती या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो लढत झाली आणि काटाकीर लढत झाली. बघूया आता निकाल कोणाला भेटतोय, कारण फायनलचा निकाल ड्रोनच्या आधारे पंच कमिटी सुट्टीपासून पूर्ण निकाल रेषेपर्यंत प्रॉपर निकाल बघितला जातो, तर तसाच निकाल बघतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुफान असा स्पीड लागला होता दोन्ही गाड्यांना, मास्तर आणि मथुर या गाड्यांमध्ये चांगली लढत झाली. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या आणि कार्तिकचे सेमी क्रमांक एकमध्ये राजा आणि पाखऱ्याविरुद्ध मित्रांनो हार झाली होती, परंतु ते सुद्धा नंदी पुढच्या महिन्यात नक्कीच कमबॅक करतील. सर्व हार झालेल्या नं नंदींना पुढच्या महिन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद.